मी प्रतीक, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Weekend Journeyमध्ये. तर आज नाणेमाचीचा थर्ड पार्ट मी शूट करतोय. तर आज आपण जातो आहे कुंभे वॉटरफॉलला. पहिले दोन व्हिडिओ तुम्ही बघितला नसाल तर आय बटनमध्ये जाऊन आता तुम्हाला ते पॉपअप होऊन जाईल, तिकडे जाऊन चेक करा. आपण ते waterfall केले waterfall केले दोन्ही waterfall केले, नाणेमाची waterfall आणि सात सातसडा waterfall. तर आता आपण तिसरा waterfall करतोय. waterfall नाही आहे, व्ह्यू पॉईंट आहे, kumbhe waterfall point view, तिकडे आपण जाणार आहे. तर आता आपण इथं स्टे केला होता. स्टेचं डिटेल्स तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये मिळतील, जिथं नाणेमाचीचा आपण इथं स्टे केला तो व्हिडिओ तुम्हाला तुम्हाला मिळेल, तो पण आय बटनमध्ये देतो. आता आपण चाललो आहे तो पॉईंट बघूया इथून किती वेळ लागतोय. तर आम्ही बेस्ट विलेजमध्ये आम्ही स्टे केला होता, नाणेमाची बेस्ट विलेज. तिथून आम्ही हा थर्ड आता पॉईंट कव्हर करणार आहे. तर मित्रांनो, आम्ही आता जस्ट इथं पोहोचलोय रायगडला. रायगडचा असं बघा, आम्ही तिथे होतो.
ड्रायव्हर आपले बाहेर
रायगडला आम्ही एवढं सुकून मध्ये आलो. हा हा, काय नाही काय नाही.
त्या पाण्याच्या बाजूने घ्या, पाण्यातून नको घेऊ. नवरा फोन गेला.
यही है, हा यही है. तर मित्रांनो, आता आपण waterfall इथं पोहोचलोय. हा पडतोय आणि इथं जस्ट आम्ही आता तुम्ही बघितलं या टनल मधून आपण गाड्या सगळ्या आल्या, खूप मजा आली. अरे हा वो आगे पॉइंट आहे, पर ये waterfall आहे. हा हा खाली पडतो.
पुढे जायचं आहे ना.
मित्रांनो, आता इथं पाणी पण जास्त आहे. आपण जाऊया तो पुढचा वरचा पॉइंट बघायला. kumbhe waterfall लागून एक मंदिर आहे. हे मंदिर कोणतं आहे हे बघूया. आतमध्ये जाऊ शकतो पण सध्या मी शूज घातले त्याच्यामुळे आपण इथूनच बघूया. खूप उशीर झालाय जाण्यास.
येऊ नका, असं खूप रिस्की असं बोलू.
हे बघा, हे असे बघा, हे खूप रिस्की आहे. हे असे जातात.
तर तुम्ही असं काय ट्राय करू नका. वरती तुम्ही शहाणपणा करताय, इथे थांबताय.
डायरेक्ट शंभर मीटर खोल आहे खाली तरी. तर मित्रांनो, इथं आपल्या गाड्या पार्क केल्या आणि हा त्या आपण पॉइंटला चाललोय. मित्रांनो बघा kumbhe waterfall इथूनच दिसतोय, छान आहे, खूप सुंदर आहे. आणि आता खूप धुकं गेलेत. आता थोडा वेळ विश्रांती करू आणि इथून निघू. जास्तीत जास्त बघण्याचं काय नाही, आता खूप धुकं आहे त्यामुळे काही दिसत नाहीये. जेवढं दाखवते तुम्हाला दाखवू शकतो. मित्रांनो बघा, पाणी बघा कसलं पडतंय.
क्लिअर हो गेला बाय.
सौंदर्य यालाच बोलतात सह्याद्रीचं सौंदर्य. बघा मित्रांनो, हा आहे kumbhe waterfall.
माझ्यासोबत मित्र आलेले, मित्रांसोबत बघा हे सगळे आम्ही सगळे मित्र हे सगळे waterfall एन्जॉय करतायत.
ओ भाई साहब गया, बच्चा गया, बच्चा गया, बच्चा गया.
बघा waterfall समोरच आहे, खूप चांगले दृश्य आहे. तुम्ही नक्की इकडे या आणि तिकडे खाली जाऊ नका, तो पॉइंट खूप रिस्की आहे. तिथं तो
रिसेंटली ऍक्सिडेंट झालं, सांग ना
आताच रिसेंटली ऍक्सिडेंट झाला, तिकडे बिलकुल जाऊ नका. आम्ही पण नाही गेलो, वरतूनच काय एन्जॉय करा मस्त. वरतून एवढा चांगला व्ह्यू मिळतो, खाली जायची गरज नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर kumbhe waterfall तुम्ही इथं कसे येऊ शकता तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो. लोकेशनवरती रायगड डिस्ट्रिक्टमध्ये जवळच रायगड किल्ला आहे, त्याच्या जवळच आहे हा kumbhe waterfall. तर kumbhe waterfall तुम्ही मॅपवरती टाकला की डायरेक्ट लोकेशन येते की तुम्ही कसे येऊ शकता. एक टनल आहे, तुम्ही जसं बघितला, खूप छान एक्सपिरियन्स होता. आणि जो आपण waterfall बघितला तो खूप रौद्र, खूप मोठा आहे आणि खालीच्या पॉईंटवरती खूप रिस्की आहे, तिकडे जाऊ नका. तर भेटूया असंच नवीन कंटेंटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तर तुमच्यासाठी असेच चांगले मी व्हिडिओ बनवत राहीन. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.